Hi hello नमस्ते. तर कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत आजचा स्पेशल असा ब्लॉग पण बघत राहा. तर आत्ता वाजलेत रात्रीचे आठ आणि तुम्हाला वाटत असेल ही ह्या कपड्यांच्यात कुठे चालली रात्रीच्या आठ वाजता. तर विषय असा आहे की आम्हाला म्हणजे मम्मी पप्पा चाललेले आहेत ट्रिपला. सो मी कधीच नाही, पहिल्यांदा असं होतंय की आम्ही त्यांना सोडायला स्टेशनपर्यंत जाणार आहोत. आणि शंभू आणि शंभूचे पप्पा तर गेलेत पुढं मोठी गाडी घेऊन बांधकामावरती पाणी वगैरे मारायला. तुम्ही बघितलंच की तिथे स्लॅब वगैरे टाकला, तर मग तिकडंच गेलेत हे लोक, दो हे दोघं जण की पाणी मारायला. मी म्हटलं मी माझं आवरून येते, because आपल्याला आवरायला कसा वेळ लागतो. ह्यांचं पटकन तोंड धुतलं की झालं. तर आता मी पण चालले, माझं पण झालंय आवरून. आता बघूयात कसं काय होतंय पुढे. हा करा, बाय बाय करा.
हा, चालतंय चालतंय. हा, जातो येतो.
Bye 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 bye.
चालतंय चालतंय.
तर बघा इकडे पप्पा बसलेत, पुढे शंभू, मम्मी आणि इथं माग ह्यांच्या बॅगा ठेवल्या लय मोठ्या. बघ हे, अरे बापरे, शंभू तर झोपलेला.
तिकडे यायचं ना सगळ्यांनी, तिकडे कुठे थांबले सुलाबाई ते?
फायनली बॅगा काढल्यात, लय मोठ्या बॅगात, पाणी बिनी सगळं चालवलंय.
इकडे समोर बाकीचे येऊन थांबले सगळे.
तर हे आहे पुणे रेल्वे स्टेशन.
हा, चला ना.
किती लोक आहेत? जवळपास दीडशे लोक आहेत त्यांचा ग्रुप अख्खा, सगळे चालले.
दीडशे लोकांचा ग्रुप
अजून ट्रेनला बराचसा टाइम आहे, पण आता हे लोक चाललेत आतमध्ये आणि आमच्याकडे तिकीट नाही प्लॅटफॉर्मची, त्याच्यामुळे आता आम्ही रिटर्न
इथूनच रिटर्न.
फायनली. अरे बाय बाय नाही केलं आई बाबांना, चला बाय पण नाही केलं पोरांनी. अच्छा इथनं वरती जाणार का?
इथनं वर जाते ना, हा.
इकडून चाललेत. बाय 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 लागतं डायरेक्ट, कळलं का? तर आलो बघा फायनली घरी. आणि आता घरी यायला बराचसा उशीर झाला. तर झालं, मम्मी पप्पा गेले, म्हणजे ते तिथून आतमध्ये गेले आणि त्याच्यानंतर लगेच ट्रेन लागलेलीच होती, ते त्यांच्या जागेवरती जाऊन बसलेत.
नाही लागलेली नव्हती ट्रेन, मी हात करून थांबवली, नाही तर जाणार होते डायरेक्ट.
मग त्यांनी हात करून थांबवली आणि हो नाही तर जाणार होते. आणि ट्रेनमध्ये बसले. आता तुम्हाला प्रश्न पडले असतील की ते कुठं गेले, तर ते गेलेले आहेत नेपाळला. तर आता पहिलं त्यांचं आहे आज ट्रेन, उद्या पोचतील ना हो? उद्या ते उतरणार ट्रेनमधून.
उद्या नाही नेपाळला पोहोचणार.
नाही नाही अयोध्या फर्स्ट ते करणार आहेत अयोध्या, जे की माझी खूप सारी इच्छा आहे, पण माहीत नाही माझा नवरा मला कधी नेईल अयोध्याला.
आहे
अयोध्याला जायची तर खूप सारी इच्छा आहे आणि तिथला ब्लॉग करून तुम्हाला पण दर्शन द्यायची ही पण खूप सारी इच्छा आहे, पण माहीत नाही.
ते मंदिराचं काम पूर्ण नाही रे, ज्यावेळेस मंदिराचं पूर्ण काम होईल त्यावेळेस तुला.
झालं ना किती वेळा,
नाही नाही, पूर्ण नाही काम झालेलं, उद्घाटन झाले, सगळं झाले, पण पूर्ण काम झालेलं नाही. तेव्हा तुला आपण गेल्यावर लवकरच आपण जाऊ.
कधी होणार आहे?
सेल कुठे आहेत?
मी हाय तोपर्यंत न्या.
सेल सेल कुठे आहेत रे हे रिमोटचे?
तर जायची तर खूप इच्छा आहे. तर मम्मी त्यांचं प फर्स्ट जाणार आहेत ते अयोध्या, मग काशी, बनारसी, नेपाळ, नेपाळचे बरेचसे पॉईंट, असं खूप सारं फिरून ती फायनली जवळपास दहा बारा पंधरा दिवसानंतर रिटर्न येणार आहे, असा विषय. म्हणून मग कधीच आम्ही जात नाही, पण आम्ही पहिल्यांदाच गेलो सोडवायला, म्हटलं की जाऊयात, नाहीतर असं आम्ही नाही जात शक्यतो, त्यांच्या तेच जात असतात इथून पण घरातनं पी एम टीने वगैरे. तर आलो बघा जाऊन. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काहीतरी दादा तुमच्यासोबत आज शेअर करणार आहेत, बिगेस्ट announcement.
काय
हा ते पण चक्क चक्क दादा करणार आहेत, तर ते तुम्हाला कळेलच पुढं. पण विषय असा झाला की उद्या आम्ही एका ठिकाणी चाललोय, म्हणजे आम्ही चाललेलो आहे उद्या मुंबईला. आणि हा मी सांगायच्या आधी आधी सांगितलं, म्हणजे विषय काय झाला, जेव्हा पण मम्मी इथं असते तर आम्ही मम्मीकडं शंभूला ठेवून बिंदात जात असतो.
आणि मी पण येणार आहे.
पण ह्या वेळेस आता मम्मीच आज गेली आहे, सो आम्हाला उद्याच्याला जायचंय मुंबईला सकाळी लवकर पहाटे पहाटे, आणि ह्या पोराला घेऊन जायचंय.
फाटे फाटे.
म्हणजे मुंबईला जायचंय, ह्याला घेऊन जायचंय, म्हणून मी खूप सारी नाराज आहे आणि हा खूप सारा खुश आहे की उद्या मी मुंबईला जाणार म्हणून हा खुश आहे, हाय ना. आणि ह्याला नाही न्यावं लागणार आहे म्हणून मी लय नाराज आहे, कारण मुंबईला म्हणजे आम्ही जाणार त्या एरियात खूप सारं गर्दी, खूप सारं ट्राफिक आणि हे असणार आहे, आणि चालत फिरावं लागणार आहे. आणि त्यातनं शंभूला नेलं की कसं लहान मुलांवरती जरा लक्ष ठेवणं अवघड
आणि हे असणार आहे.
आणि काय announcement आहे?
जातं. हां, तर आजची announcement दादा करणार आहेत. हां,
announcement अशी आहे की आम्ही एक छोटा मोठा बारकुसा चिटुकलासा असा एक बिझनेस चालू केलेला आहे. म्हणजे हिचा तर तो साड्यांचा तर तो झालाच, आणि मी आम्ही स्वतः म्हणजे चालू करतोय असं की इव्हेंट मॅनेजमेंट आणि डेकोरेशनचं. तर ऑल ओव्हर जे इव्हेंट जे असतात की लग्न किंवा काय जे काही इव्हेंट जे असतात प्रत्येकाच्या घरात काही ना काहीतरी, आणि आजकाल प्रत्येकाला काही ना काहीतरी त्यांचं बर्थडेचं वगैरे काही ना काहीतरी डेकोरेशन करायचं असतं, तर ते डेकोरेशन करतो आपण. शिवाय तुम्हाला जर म्हणजे फक्त बर्थडेचं वगैरे नाहीये, लग्नाचं डेकोरेशन, ज्या एंट्री वगैरे असतात, ज्या फायरच्या वगैरे फॉक्सचे असतं, खाली फॉक्स म्हणजे खाली धूर वगैरे होतो ना, त्याच्या एंट्री वगैरे सगळं सगळं डेकोरेशनचं आपण करतोय. ते एंट्रीचं पण करतोय. शिवाय कुणाला कधी बाउन्सर्सची गरज पडत असेल तर बाउन्सर्स पण भेटतील,
बाउन्सर्स, मेकअप आर्टिस्ट, फोटोग्राफर, म्हणजे आपल्या आपल्या हा मेहंदी आर्टिस्ट, म्हणजे आपल्या घरी जेव्हा आपण एखादा कार्यक्रम असेल,
मेहंदी आर्टिस्ट, सगळं ऑल ओव्हर. तुमच्या घरी जे काय शुभ कार्य होईल त्या शुभ कार्य जी काय गोष्ट लागणार आहे ती प्रत्येक गोष्ट आपण प्रोव्हाइड करू शकतो.
हा तर असं तर
तुम्हाला सेलिब्रिटी पाहिजे असतील, सेलिब्रिटी पण भेटतील.
हा
आमच्याकडे एक सेलिब्रिटी आहे, शंभू.
शंभू. <laughs> तर बघा ह्या सगळ्या गोष्टी.
<laughs>
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक खूप मोठी गोष्ट आहे की ह्या सगळ्या निमित्ताने आम्ही तुम्हाला भेटू पण शकतो. म्हणजे जेव्हा आपण तुमच्या घरात काही कार्यक्रम असेल तर तुम्ही आपल्याला ऑर्डर द्या, म्हणजे इतर कोणाला देण्याऐवजी जर आम्हाला दिलीत तर त्या निमित्ताने आम्ही दोघंही सोबत असू आणि तुम्हाला भेटणं पण होईल, प्लस तुमचं काम पण होईल, आमचं काम पण होईल. तर ह्या सगळ्या गोष्टी एकत्र येतील, बरोबर ना?
हो शंभर टक्के.
बोलते ना मी इथं,
हा हा बोलते बोलते तू.
हे असं असतं,
हम्म. अरे मी ते हे करत होतो.
एवढं महत्वाचं नाहीये.
अरे महत्वाचंच होतं. हा बघ, त्यांचं डेकोरेशन साठीचीच ऑर्डर आहे, डेकोरेशन करणार का त्याच्यासाठी.
हा,
मग त्यांना रिप्लाय नको करायला.
माझ्या ब्लॉगपेक्षा महत्वाचं नाहीये काहीच ह्या जगात.
अरे बघितलं का, म्हणजे हे काही लोक महत्वाचे नाहीत का?
आहे ते पण माझा ब्लॉग ब्लॉग मी बोलले ब्लॉग.
म्हणजे तुझी एकटी शहाणी आणि आम्ही येडे. बर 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 ठीक आहे. तर आपण हे एवढं असं करतोय सगळं, तर तुम्हाला त्या निमित्ताने हिला भेटता पण येईल.
हम्म
जर तुमची इच्छा असेलच हिला बघावं ओरिजिनल कशी दिसतीये, तरी पण तुम्ही भेटू शकता.
हा, भूती बाबा, ओरिजिनल भूती बाबा.
हा भूती बाबा, हा जर बघायचा असेल तुम्हाला भूती बाबा तर तुम्ही आम्हाला ऑर्डर देऊ शकता. आणि काही काही असू द्या, काही तुमच्या घरातलं काही शुभ कार्य असू द्या,
म्हणजे हा तुमच्या मुलांचा बर्थडे, म्हणजे जिथे तुम्हाला डेकोरेशनची गरज आहे, हा ओटी भरण, बारस, असे खूप सारे फंक्शन असतात.
लग्न, बेबी शॉवर, हळदी समारंभ, ओटी बेबी शॉवर म्हणजे
इव्हन तुमच्या घरात नसेल, तुमच्या आजूबाजूला, तुमच्या नातेवाईकांमध्ये कोणाचंही असू द्या, आपल्याकडे ऑर्डर येऊ द्या, त्या त्या निमित्ताने आम्ही तुम्हाला भेटू शकतो, तुम्ही आम्हाला भेटू शकता, तुमचंही काम होणार आहे. म्हणजे इतर कोणाला ज्या गोष्टी करायला लावणार आहे तर त्या आपल्याकडून करून घ्या. आणि ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये कुठल्याही कोपऱ्यात असू द्या.
ऑल ओव्हर महाराष्ट्र, फक्त पुण्यामध्ये नाहीये.
आता तुम्हाला असं वाटेल की हे पुण्यात राहतात मग पुण्यातच, तर कुठेही असू द्या महाराष्ट्रात, त्या ठिकाणी येऊन आपली सर्व्हिस आम्ही प्रोव्हाइड करणार आहे. बरोबर ना?
हो शंभर टक्के. जर भले आम्हाला लॉस झाला तरी चालेल, पण आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व्हिस देणार आहे.
हा,
तर असं नाही की फक्त पुण्यामध्येच, तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठं पण असू द्या, लॉसमध्ये तर लॉसमध्ये पण परफेक्ट. आणि तुम्ही प्रत्येक कस्टमरला सॅटिस्फॅक्शन देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
शंभर टक्के प्रयत्न करू. यस.
तर हा बिझनेस आमचा तुम्हाला कसा वाटतोय, की हे पाऊल कसं वाटतंय, छोटूसलं चिमुकलं पाऊल टाकण्याचा प्रयत्न चालू आहे, तर तुम्हाला कसं वाटलं की हे काय आहे, म्हणजे चांगली गोष्ट आहे का, ह्याच्यात काय तुमचे सजेशन असतील तर बिंदास.
हा हम्म. हा, नक्की सांगा, म्हणजे तुम्हाला काय वाटतं आम्ही ह्या गोष्टी कराव्यात का नाही कराव्यात. म्हणजे आमचं खूप दिवसापासून चालू होतं की दादांचं कसं जॉब आहे फक्त, तर हल्ली प्रत्येक जण एक पाऊल बिझनेसकडे टाकत असतं, म्हणून मग आमच्या पण डोक्यात हे आलं की आपण हे चालू करूयात. आणि वन म्हणजे मला पण म्हणजे ज्या खूप सारा इंटरेस्ट असतो डेकोरेशनमध्ये. तर तुम्ही बघताच की तुम्ही जर नवीन असाल तर आपलं गणपतीतलं म्हणा, बड्डेचं म्हणा, इतर सगळ्या गोष्टीत म्हणजे डेकोरेशनमध्ये, सजावटीमध्ये मला खूप सारा इंटरेस्ट आहे. आणि दादांना पण त्याच क्षेत्रात ओढण्याचा माझा प्रयत्न आहे,
हम्म हे मला पण अडकवायचा प्रयत्न आहे
है की नाही? हा, ह्यांना पण त्या क्षेत्रात अडकवण्याचा माझा प्रयत्न आहे. म्हणून म्हटलं की एकटी स्त्री कधीच कुठली गोष्ट करू शकत नाही, म्हणून ह्यांना पण ओढले. आणि आम्ही दोघं मिळून असणार आहे, जे कुठलं तुमचं फंक्शन असू द्या, काही असू द्या, म्हणजे काम करायला पण दोघं असणार आहे तर सगळ्या गोष्टी. तर लवकरच भेटूयात तुमच्या इथे, तुमच्या घरी, तुमच्या शुभ कार्यात.
तुमच्या शुभ कार्यामध्ये.
येस, तर ही सुवर्ण संधी तुमच्यासाठी पण आणि माझ्यासाठी पण तुम्हाला भेटण्याची. आणि राहिला प्रश्न आपला अजून एक बिझनेसचा, जो की साड्यांचा. तर मेन पॉइंट आहे की मी तुमच्यासाठी म्हणजे मी आधी तुम्हाला दोनच पॅटर्न दाखवलेत आधीच्या काही ब्लॉगमध्ये. खूप छान रिस्पॉन्स आला, म्हणजे इवन मस्त, मला वाटलं पण नव्हतं एवढा रिस्पॉन्स आपल्याला येईल. तर अजून खूप छानसा रिस्पॉन्स आला. इवन मी सेकंड स्लॉट पण मागवला होता, त्यातल्या पण काही कलर्स गेलेत, काही कलर शिल्लक आहेत. जर हवे असेल, घ्यायचे असेल तर डिस्काउंटमध्ये मी ते कलर देणार आहे. आणि कार because मला अजून नवीन माल भरायचा आहे, सो येत्या काही व्हिडिओजमध्ये तुम्हाला आपल्या साड्यांचे नवीन नवीन पॅटर्न्स, म्हणजे बरेचसे रिक्वायरमेंट आलात की कोणाला काठपदरमध्ये हवं आहे, कोणाला झुम्मी छो काय झिम्मी छो पॅटर्न आता नवीन आलाय, तर त्यातला पण तुम्हाला पॅटर्न बघायला भेटणार आहेत. ठीक आहे ना, म्हणजे जशी क्वालिटी आहे तशी प्राइस पण असणार आहे. आता तुम्ही म्हणू नका की झिम्मी छो पॅटर्न मला पाचशेमध्ये पाहिजे, तर तसं होणार नाहीये. हायेस्ट क्वालिटी आहे, म्हणजे आपण मोठ्या मोठ्या लग्नात पार्टीत घालू शकतो अशावाल्या साड्या आहेत. तर ते आता इथं सांगून उपयोग नाही, ज्या वेळेला ती साडी येईल मी त्यावेळेला तर सगळ्या प्रकारच्या साड्या आता येत्या काही व्हिडिओजमध्ये ब्लॉगमध्ये तुम्हाला आपले कलेक्शन बघायला भेटणार आहे. सो ते बघायला अजिबात विसरू नका. आणि उद्याचा आमचा पुढचा ब्लॉग आहे मुंबईचा, तर शंभूला इथेच ठेवायचं चाललेलं माझं, पण मला खूप वाईट वाटते म्हणजे नाही का शंभू जेव्हा आम्ही इथं कुठंतरी म्हणजे मम्मीच्या शेजारी वगैरे सोडलं, माझे मावस भाऊ आहे त्याच्या इथं सोडलं तरी पण तो तेवढा नाही का राहणार नाही. त्याने आधीच तोंड बारीक केलेलं की मम्मा मला यायचं तुझ्यासोबत आहे ना,
बघू केवढं केलंय तोंड. अरे मोठं केलं.
Because त्याला उद्या नेणार आहे म्हणून तो जरा हॅपी झाला, नाही तर सकाळपासून त्याने खूप बारीक तोंड केलेलं की मला यायचंय. कारण तो एकतर माझ्या मम्मी पप्पांसोबत राहू शकतो पण तो इतर व्यक्तींसोबत नाही राहू शकत. आणि कसं तिथं सोडलं की मी पण बिंदास असते की बाबा हाय शंभू तिथं आहे, शंभूचं काय टेन्शन नसतं.
आणि महाबळेश्वर पण जवळ नाही की त्याला लगेच सोडायला तिथं.
हा, महाबळेश्वर पण जवळ आहे. आणि महाबळेश्वरवरून मम्मी पण म्हणत होत्या की मला आधी माहिती असतं तर मी आले असते शंभूपाशी राहायला, पण आमचं ठरलं आज अचानकच आणि आम्ही उद्याच्याला सकाळी लवकर जाणार, सो शंभूडीला घेऊन जायचंय, त्याला घेऊन जायचं. तर मी खूप मी खूप साऱ्या टेन्शनमध्ये आहे आणि तो येणार आहे मुंबईला म्हणून तो खूप सारा हॅपी आहे. सो मुंबईचं कोणी असेल तर आपण भेटूयातच <laughs> कुठं भेटलो तर चुकून. चला करायचं blog end.
Bye bye.
Direct bye bye. आधीच्या गोष्टी बोलायच्या असतात, असं डायरेक्ट बाय बाय नाही चालत मग आपल्या ऑडियन्सला कळलं.
तर भेटूयात नवीन व्हिडिओ मध्ये.
तर नेहमी हा नेहमीप्रमाणे असंच खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या.
असंच प्रेम राहू द्या, असंच.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि भरभरून प्रेम देत जावा. येणारा पुढचा व्हिडिओ पण बघायला अजिबात विसरू नका. आणि येत्या काही ब्लॉगमध्ये तुम्हाला मा आपले साड्यांचे नवीन कलेक्शन, अजून काही कलेक्शन्स तुम्हाला बघायला भेटणार आहे. सो चला तर मग tata, bye bye
Bye bye.
bye bye.